एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मुंबईत कैसर हिंद बिल्डिंगमध्ये भीषण आग, इमारतीतील ईडी ऑफिसही आगीच्या भक्ष्यस्थानी. मुंबईतल्या बॅलेट पियर परिसरातून भीषण आगीची घटना समोर आलेली आहे. यात कैसर हिंद बिल्डिंगमध्ये आज सत्तावीस एप्रिल अडीच वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागलेली आहे. दरम्यान या इमारतीमध्ये ईडी ऑफिस असल्याची माहिती समोर आली आहे. या ईडी ऑफिसपर्यंत ही आग पसरण्याची शक्यता बळावली आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दहा गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि रात्रीपासून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पुढे आलेल्या माहितीनुसार सध्या आगीवर नियंत्रण मिळवलं गेलं असलं तरी इमारतीमधून मोठ्या प्रमाणात धूर निघताना दिसतो आहे. दरम्यान या इमारतीमध्ये एक ईडी ऑफिस असल्याची माहिती समोर येते आहे. या ईडी ऑफिसमध्ये अनेक राजकीय नेते व्यावसायिक चौकशीसाठी येत असतात. अशातच आगीचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. मात्र इमारतीतल्या ऑफिसमध्ये अनेक महत्त्वाच्या फाईल्स आणि कागदपत्र असल्याची माहिती आहे. त्यामुळे या आगीत कागदपत्रांचं काही नुकसान झालं आहे का याबाबतची स्पष्ट माहिती काही वेळात मिळण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.